आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील सांडपाणी प्रकल्प तात्काळ सुरू करा. वंचित बहुजन युवा आघाडीची रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याकडे मागणी. कोल्हापूरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील बंद असलेला सांडपाणी प्रकल्प तात्काळ सुरू करावा अशी मागणी आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने रुग्णालयाचे अधिष्ठाता SS More यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या बंद अवस्थेस असलेल्या प्रकल्पास कारणीभूत असलेल्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, अन्यथा प्रकल्पाचे सांडपाणी रुग्णालयाचे अधिष्ठाता यांच्या टेबलावर ओतले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की हे रुग्णालय हे बॉम्बे नर्सिंग ॲक्ट बाबतचे रजिस्ट्रेशन आढळून येत नाही, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी. या रुग्णालयात अनेक रोगांवर उपचार केले जातात, पण काही आजारावर उपचार होत नाहीत. त्याची माहिती सूचना फलकावर लावावी. या रुग्णालयात CT scan, MRI, X-ray, sonography आदी टेस्ट कित्येक दिवस होत नाहीत, त्या तात्काळ सुरू कराव्यात. रुग्णालयात येणारी औषधे ही चांगल्या कंपनीची येत नसून चांगली औषधे रुग्णांना द्यावीत. रुग्णालयातील DM enterprises या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी रुग्णालयातील स्क्रॅप साहित्य परस्पर विक्री केल्याचे माध्यमातून बातमी प्रसारित झाल्यानंतर ही कोणतीच कारवाई झाली नसल्याचे दिसत नाही. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. सध्या रुग्णालयातील अनेक विभागाचे नूतनीकरणाची कामे सुरू असून ती निकृष्ट दर्जाची आहेत. त्याची चौकशी करून खाजगी व सरकारी स्ट्रक्चर ऑडिट करावे. दरम्यान याबाबत रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की हे सांडपाणी प्रकल्पाला 15 वर्ष झाली आहेत. हा प्रकल्प बंद झाला नसून या प्रकल्पातील मशिनरी बंद पडतात, त्या दुरुस्त करून सुरू करतो. यावर उपाय म्हणून नवीन सांडपाण्याच्या प्रकल्पासाठी 2 कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार केला आहे. त्याचे लवकरच काम पूर्ण होईल. येत्या 2 महिन्यात हा प्रकल्प सुरू होईल, तोपर्यंत हा प्रकल्प सुरू राहील. डेंटल OPDमध्ये रूट कॅनल येत्या 2 दिवसात सुरू केले जाणार आहे. CPR रुग्णालयात कोणतीही बोगस औषधे सप्लाय झाली नसल्याचे सांगितले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर गिरीश कांबळे, कार्यालयीन अधीक्षक अनुष लोखंडे, स्वच्छता निरीक्षक आशिष कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अमित नागटिळे, नागेश शिंपी, नितेश बनसोडे, शिवराम बुधाळकर, नितीन कुर्डुकर, सनी मुल्ला, नौशाद मनेरा, फजल मुजावर, अमित समुद्रे, प्रवीण बनसोडे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयामध्ये अधिष्ठाता कार्यालयामध्ये एक निवेदन देऊन गेलेले आहेत. तर त्यांच्या एक 4-5 मागण्या आहेत. त्यात पहिली महत्त्वाची मागणी की CPRमधील असणारे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प हा दिनांक 1 जानेवारी 2009 रोजी सुरू केला आहे आणि त्यांचा असा आरोप आहे की हा प्रकल्प बंद आहे सध्या. तर यावरती मी स्पष्टीकरण देतो की हा 2009मध्ये प्रकल्प सुरू झाला होता आपल्याकडे, जवळजवळ याला 15 वर्षे झालेली आहेत. हा प्रकल्प बंद नाही आहे, मध्ये मध्ये काही मशिनरी थोड्या बंद पडतात, त्या दुरुस्त करतो आम्ही आणि ते प्रकल्प सुरू आहे. आणि याच्यावरती काय एक परमनंट उपाय म्हणून आम्ही काय केलं आहे की नवीन STP sewage treatment plant याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. तो 2 कोटी रुपयाचा आहे आणि तो प्रोसेसमध्ये आहे. तर हे लवकरच याचं काम सुरू होऊन जाईल आणि पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये हा नवीन sewage treatment plant STP plant आपल्या इथे सुरू होणार आहे आणि तोपर्यंत हा जुना प्रकल्प आपला सिवेज ट्रीटमेंट प्लांट सुरूच राहणार आहे. दुसरी त्यांची एक त्यांचा आरोप किंवा मागणी होती त्यांची की काही काही शस्त्रक्रिया इथे होत नाही आहेत. आता त्यांनी एक उदाहरण दिलं की रूट कॅनल, दाताचं जे रूट कॅनल करत असतो आपण, काय झालं की मध्यंतरी याचं रिनोव्हेशन, नूतनीकरणचं आपलं हॉस्पिटलचं काम सुरू आहे, तर त्यामुळे आपली ओरिजिनल जी OPD आहे, डेंटलची OPD, तर ती 4-5 महिन्यापासून ती बंद असून आपण जागा बदलून दुसरीकडे सुरू केलेली आहे. त्यामुळे रूट कॅनलचं हे काम मध्यंतरी बंद होतं. आता हे लगेच 2 दिवसामध्ये रूट कॅनलचं कामसुद्धा सुरू होणार आहे.
सर, आता याच्यामध्ये एक हे होतं, ते बोगस औषधाचं आता आलेच बऱ्या ठिकाणी, तर त्याच्याबद्दल काय खुलासा आहे तुमचा?
आपण हे 8 दिवसापासून
थांबा, एक एक मिनिट.
प्रिंट मीडिया असेल, ई मीडिया असेल, त्यावरती बातम्या वाचतो की वेगवेगळ्या ठिकाणी औषधी ही बोगस औषधी खरेदी करण्यात आलेली आहेत किंवा सप्लाय झालेली आहेत, की ज्या औषधामध्ये जेवढं प्रमाण पाहिजे असतं औषधीचं तेवढं औषधीचं प्रमाण नाही आहे. तर नागपूर, वर्धा, त्यानंतर अंबेजोगाई इथे 2 प्रकारची औषधं, इरिथ्रोमायसिन, अझिथ्रोमायसिन आणि अमॉक्सिलिन, हे एक क्वालिटी चांगली नसलेले सप्लाय झाले होते. त्यांच्यावरती ती शासनाकडनं योग्य ती कारवाई सुरू आहे आणि आपल्या CPR हॉस्पिटलमध्ये अशी कुठल्याही प्रकारचं बोगस औषधी सप्लाय झालेली नाही.
सर, आता पुढचं MRIच्या बाबतीत काही संघटनांचा विरोध आहे. नावं नाही घेतला तरी चालतील किंवा घेतला तर मग चांगलंच आहे, त्याच्याबद्दल काय?
हे 3 टेस्ला MRI या मशीनची खरेदीची निविदा प्रक्रिया हे आयुक्तालय मुंबई येथे सुरू आहे आणि लवकरच एक 2 ते 3 महिन्यामध्ये अद्ययावत असं 3 टेस्ला MRI machine आपल्या CPRमध्ये कार्यान्वित होणार आहे.
त्याला.
नमस्कार, अमित नागटिळे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. आम्ही CPRच्या प्रश्नाबाबत वेळोवेळी प्रशासनाला कळवून सुद्धा येथे महत्त्वाचं म्हणजे सांडपाणी प्रकल्प जो आहे तो बंद अवस्थेत आहे. कित्येक वेळा आम्ही यांना मागणी केली होती की सांडपाणी प्रकल्प रोजचं लाखो लिटर पाणी हे डायरेक्ट पंचगंगा नदीमध्ये मिसळलं जातं आहे. म्हणजे कोल्हापूर महानगरपालिकेचं हे महत्त्वाचं जिल्हा प्रशासन रुग्णालय आहे CPR, हेच आरोग्याशी खेळण्याचं पाप हे येथील आरोग्यातील कर्मचारी करत आहेत. विविध प्रश्नाबाबत आम्ही आत्ताच अधिष्ठाता यांना निवेदन दिलं. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रश्नांच्या विचारपूस केली. चांगले औषध उपचार आणि इतर बाबीमध्ये चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी आम्ही अधिष्ठाता यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच याबाबत त्यांनी कारवाई करून नाही दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा या माध्यमातून देतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.